हा आमचा गावरान देशी नैसर्गिक भेंडीचा प्लॉट आहे. खास बीजोत्पादन आम्ही याचे करत आहोत. अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे. अतिशय उत्कृष्ट असा वाण आहे. भरपूर अशा भेंडी याला लागतात. याच्यावर फक्त एक गोमूत्राचा स्प्रे घेतला आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. जमिनीतून घनजीवामृत दिलेले आहे, जीवामृत अजून दिलेले. अशा 1 2 3 4 5 6 7 अशा भरपूर भेंडी याला लागतात. रोग कीड प्रतिकारक्षम असा वाण आहे आणि भेंडी नरम असते. जास्त मोठी जरी झाली तरी ती नरम असते. हे याचं वैशिष्ट्य आहे. पाहू शकता 1 2 3 4 5 6 7 8 त्या प्रत्येक पानापरत याला भेंडी लागत असतात. आता हे पहा, अशी सुंदर भेंडी येते ना, अतिशय मऊ नरम लागते. 1 2 3 4 5 6 7 8. अतिशय उत्कृष्ट असा वाण आहे. हेच बियाणं आपल्याला पुन्हा वापरता येतं देशी वाण असल्याने. अतिशय सुंदर असे भेंडी. फक्त गोमूत्राचा एक स्प्रे, कुठलेही रोग कीड नाही आले तर नैसर्गिक कीड नियंत्रण होतं. सहजीवन पद्धतीने पेरणी केलेली आहे.
याच्यात असा मका लावलेला आहे, त्याच्यावर मावा आहे, मित्र किडी आहेत. ही आडी तुम्ही पाहू शकता, ही सिरपीस माशीची आडी आहे. अतिशय खादाड अशी आडी आहे. मावा, तुडतुडे, फुलकडे यांच्या आड्या पांढरी माशीचे पिलं, अंडी खाऊन फस्त करणारी आडी आहे. नैसर्गिक शेतीचं हेच वैशिष्ट्य आहे. मिक्स क्रॉपिंग केली तर ह्या आळ्या, मित्रकिडी नैसर्गिकरित्या येतात आणि कीड नियंत्रणाचं काम. अतिशय खादाड अशी ही सिरपीस माशीची आडी मावा किडी खात. अजून ती लहान आहे, जशी ती वाढेल तसं ती संपूर्ण मावा इथला फस्त करून टाकेल. या पहा, या अशा भरपूर आळ्या इथं आहेत आणि माव्याचं नियंत्रण करीत आहेत. हेच सहजीवन म्हणून हा कुठं कुठं टोकलेला आहे, त्यावर ह्या अशा आळ्या नियंत्रणाचं काम करीत आहेत.